म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही.
पण उत्तर
पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षे काय काम केलं आपण पाहिलं. जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली. लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आम्ही केल्या आणि त्या राबवल्या, नुसत्या घोषणा नाही केल्या. दिलेला शब्द आम्ही पाळला आणि म्हणून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही तिघांनी जो शब्द दिला होता कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला. आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला मत देतात, कामाला महत्व देतात, जे विकासाला महत्व देतात. आणि आमचा अजेंडा जो आहे, आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून त्याच्यावर आम्ही पुढे जातोय. यामध्ये देश पुढे चाललाय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आज आपली आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल सुरू आहे. जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं असलं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे आम्ही कामाला महत्व देतो. त्यामुळे महायुती काम करणारं महायुतीचं सरकार आहे, जनता महाराष्ट्रातली सुज्ञ आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला, टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही, कामातून उत्तर देतो. म्हणूनच झालेल्या विधानसभेमध्ये महायुतीला लँडस्लाईड विक्टरी मिळालेली आहे.